या डोस्याला पडलेली जाळी पहा, किती सुंदर जाळी पडली आहे आणि तितकाच मऊसूद डोसा आज आपण बनवणार आहोत, तेही उपवासाचा. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन तुम्ही देखील कंटाळला असाल तर येत्या आषाढी एकादशीला इतका मऊसूद जाळीदार उपवासाचा डोसा नक्की करून बघा. हे डोसे अतिशय सुंदर बनतात आणि तितकेच चविष्ट देखील लागतात आणि विशेष म्हणजे कमीत कमी साहित्यामध्ये आपण हे इतके मऊसूत आणि जाळीदार डोसे बघणार आहोत. या डोस्यांसोबत खाण्यासाठी मस्त एक उपवासाची तुम्हाला मी चटणी सुद्धा दाखवणार आहे. येत्या आषाढी एकादशीच्या उपवासाला तुम्ही काही वेगळं बनवण्याचा विचार करत असाल तर हा अगदी मऊसूत जाळीदार डोसा तुम्ही नक्की बनवून बघा आणि अशी त्यासोबत खाण्यासाठी स्वादिष्ट अशी उपवासाची चटणी देखील. चला तर मग लगेचच पाहूया हा उपवासाचा जाळीदार मऊसूद डोसा आणि उपवासाची चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी इथे मी दोन पातेले घेतले आहेत आणि त्यामध्ये घरातल्याच एका वाटीने एक वाटी भरून इथे वरी घेणार आहे. वरी, वरीचे तांदूळ किंवा भगर देखील काही ठिकाणी म्हटलं जातं. तर इथे ही आपल्याला एक वाटी भरून घ्यायची आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटीपेक्षा थोडेसे कमी आपल्याला साबुदाणे घ्यायचे आहेत. इथे मी लहान आकाराचे साबुदाणे घेतले आहेत, पण आपण जे नेहमी खिचडीसाठी बनवतो ते घेतलेत तरीही चालेल. आता हे वरीचे तांदूळ आणि साबुदाण्यांमध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि हे एकदा स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. फार चोळून चोळून धुवायचे नाहीत, हलक्या हाताने आपल्याला दोन्ही साबुदाणे आणि वरीचे तांदूळ धुवून घ्यायचे आहे. एकदा धुवून झाल्यावर ह्यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे. वरीच्या तांदळामध्ये भरपूर पाणी घातलं तरी काही हरकत नाही, पण साबुदाण्यामध्ये मात्र आपल्याला साबुदाणे बुडतील इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. अगदी थोडंसं वर राहील साबुदाण्याच्या एवढं पाणी घालायचं आहे. आता हे आपल्याला झाकून चार ते पाच तासांसाठी भिजत घालायचं आहे किंवा तुम्ही रात्रभर सुद्धा हे भिजत घालू शकता. इथे दुसऱ्या दिवशी मी दाखवते आहे, मी रात्रभर भिजत घातलेले साबुदाणे आणि वरीचे तांदूळ छान असे वरीचे तांदूळ भिजून आले आहेत आणि साबुदाणे सुद्धा बघूया आपण छान असे फुलून आले आहेत मस्त. हा बघा, हाताने असं दाबून बघायचा, अगदी मऊसूद साबुदाणा झाला आहे, छान फुलून आले आहे. आता वरीच्या तांदळामधलं पूर्ण पाणी मी काढून घेतलं आहे आणि त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये भिजवलेले साबुदाणे आपल्याला घालायचे आहेत. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे, कारण असेच साबुदाणे वाटले जाणार नाही, त्यामुळे थोडंसं गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि साबुदाण्याचे एक आपल्याला छान गुळगुळीत अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा, इथे मिक्सरला दोन ते तीन चमचे पाणी घालून मी साबुदाणे अगदी गुळगुळीत वाटले आहेत, थोडे सुद्धा कण राहता कामा नये अशी आपल्याला मस्त पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ही तयार झालेली साबुदाण्याची पेस्ट एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. आता थोडीशी ही घट्टसर आहे, पण काही हरकत नाही, आपण त्यामध्ये थोडंसं पाणी नंतर घालूया.
आता ह्याच मिक्सरमध्ये हे जे भिजवलेले वरीचे तांदूळ आहेत ते संपूर्ण आपल्याला घालून घ्यायचे आहेत. थोडंसं पाण्यासकट घातले तरी काही हरकत नाही, कारण वरीच्या तांदळाला फार पाणी लागत नाही वाटण्यासाठी. त्यामुळे हे जे पातेल्यामध्ये थोडंसं तळाला पाणी आहे त्या सकटच मी हे वरीचे तांदूळ मिक्सरमध्ये घालून वाटून घेणार आहे. वाटलेले वरीचे तांदूळ आहेत ते सुद्धा आपण जी साबुदाण्याची पेस्ट बाउलमध्ये काढून घेतलेली त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण आपल्याला एका पळीने मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आता खूप घट्टसर आहे, त्यामुळे एकदा मी चेक करून बघणार आहे. नेहमी आपण जसे डोसे घालतो तसंच सरसरीत आपल्याला पीठ बनवायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि ह्यामध्ये लागेल तसं पाणी घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सरसरीत आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. फार जास्त घट्ट नाही किंवा फार जास्त पातळसुद्धा नाही. अजून मला थोडंसं घट्टसर वाटत आहे, त्यामुळे मी आणखीन दोन चमचे ह्यामध्ये पाणी घातलं आहे. म्हणजे तीन ते चार चमचे पाणी मला ह्यामध्ये लागलं आहे वरून घालायला. हे बघा, असं मस्त सरसरीत पळीवरून लगेच पडलं पाहिजे असं बॅटर आपल्याला बनवायचं आहे. आता या डोस्याच्या मिश्रणामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ विरघळेपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. डोस्याचं मिश्रण मी थोडा वेळ बाजूला ठेवलं आहे. आता आपण एक मस्त उपवासाची एक चटणी करून घेऊ. त्यासाठी एक वाटी भरून मी इथे ओल्या नारळाचे काप करून घेतले आहेत. खोवलेलं खोबरं सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे नारळाचे काप एका मिक्सरमध्ये आपल्याला घालायचे आहेत. चवीनुसार एक तिखट हिरवी मिरची घालणार आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा भरून जिरे घालणार आहे आणि आज आपण उपवासाची चटणी बनवतोय त्यामुळे यामध्ये मी तीन ते चार चमचे भरून भाजलेले शेंगदाणे घातले आहेत. सालासहितच मी शेंगदाणे घातले आहेत. सालं काढलेले सुद्धा तुम्ही शेंगदाणे यामध्ये वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी छोटा पाव चमचा भरून इथे मी साखर घातली आहे. साखर आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. आधी हे मिक्सरला मी असंच फिरवून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून चटणी वाटून घेणार आहे. इथे मी मिक्सरला चटणी वाटून घेतली आहे. आता ती एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. अशी सुद्धा चटणी फार छान लागते, पण ही आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये मी एक फोडणी देणार आहे. त्यासाठी कडल्यामध्ये एक चमचा तूप मी कडकडीत गरम करून घेतला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून छान असे ते परतवून घ्यायचं आणि हे लगेचच फोडणी आपल्याला या चटणीवर घालायची आहे. तुम्हाला जर उपवासाला कढीपत्ता चालत असेल तर तोही घातलात तरीही चालेल. आता ही लगेचच चटणी आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपली झटपट आणि मस्त अशी उपवासाची चविष्ट चटणी देखील तयार आहे. या डोसांसोबत ही चटणी खायला खूप छान लागते. आता आपण लगेचच डोसे बनवायला घेऊ.
पण आपले डोसे छान जाळीदार होण्यासाठी त्यामध्ये अगदी चिमूटभर म्हणजे छोटा पाव चमचा भरून मी खाण्याचा सोडा घालणार आहे. जर तुम्हाला खाण्याचा सोडा घालायचा नसेल तर असेही तुम्ही डोसे बनवू शकता, फक्त त्याला छान अशी जाळी सुटणार नाही, बाकी चवीमध्ये काही फरक पडणार नाही. आता फक्त आपल्याला अर्धा मिनिट व्यवस्थित हा सोडा यामध्ये एकजीव होईपर्यंत असा मिक्स करून घ्यायचा आहे. सोडा मिक्स झाल्यावर आता लगेचच आपण याचे डोसे बनवून घेऊ, कारण सोडा घातल्यानंतर फार काळ मिश्रण आपल्याला ठेवायचं नसतं. डोसे बनवण्यासाठी एक नॉनस्टिक तवा मी चांगला कडकडीत गरम करून घेतलाय अगदी मोठ्या आचेवर, आणि त्यानंतर आच लहान करूनच आपल्याला ह्यावर दोन पळी भरून डोस्याचं मिश्रण घालायचं आहे आणि हलकंसं असं पसरवून घ्यायचं. आता गॅसची आच मध्यम ठेवायची आणि जाळी सुटेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. इथे मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, पहा कशी डोस्याला मस्त जाळी सुटायला लागली आहे. डोसा घातल्यानंतर गॅस हा मंद आचेवर ठेवायचा नाही, त्यामुळे छान जाळी पडणार नाही. गॅसची आच मध्यम ठेवली की अशी सुंदर डोस्याला जाळी पडायला सुरुवात होते. हळूहळू वरचं मिश्रण असं कोरडं व्हायला लागेल. डोस्याचं वरचं मिश्रण थोडंसं असं कोरडं व्हायला लागलं की ह्यावर मी थोडंसं साजूक तूप घालणार आहे. तुम्हाला लोणी, बटर किंवा तेल चालत असेल उपवासाला तर ते सुद्धा घातलं तरी चालेल. तूप घातल्यानंतर दोन तीन सेकंद फक्त वाट बघायची. खालच्या बाजूने डोसा असा चांगला शेकून झाला की दुसऱ्या बाजूने फक्त दोन ते तीन सेकंद आपल्याला तो शेकून घ्यायचा आहे. हा बघा किती झटपट मस्त मऊ आणि जाळीदार आपला डोसा तयार झाला आहे. अशाच पद्धतीने मी दुसरे डोसे सुद्धा तयार करून घेणार आहे. माझा तवा इथे नॉनस्टिक असल्यामुळे मी तेल लावलं नाही. तुमच्याकडे जर तव्याला डोसे चिकटत असतील तर थोडंसं तेल लावून ते पुसून घ्यायचं आणि मगच डोसे घालायचे. तवा चांगला कडकडीत गरम केल्यावरच दोन पळी डोस्याचं बॅटर घालायचं आणि गॅसची आच मंद करायची. डोस्याचं बॅटर घालताना एकदा डोसा घालून झाला की गॅसची आच मध्यम ठेवायची आणि छान जाळी सुटेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. वरचं मिश्रण असं थोडंसं एक ते दोन मिनिटांमध्ये कोरडं व्हायला सुरुवात झाली की त्यावर आवडीनुसार तेल, तूप, बटर काहीही घालायचं आणि एकदा खालच्या बाजूने डोसा शेकला गेला की लगेचच तो उलटवून दोन ते तीन सेकंद दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घ्यायचा. हा बघा दुसरा सुद्धा जाळीदार मऊसूत डोसा आपला तयार झाला आहे. तो सुद्धा आता मी काढून घेते आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व डोसे करून घेणार आहे. मी सांगितलेल्या मिश्रणामध्ये साधारण सात ते आठ डोसे आरामात तयार होतात. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशा सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सर्व डोसे बनवून घेतले आहेत आणि सोबतच खाण्यासाठी उपवासाची चटणी देखील. मी सांगितलेल्या प्रमाणात इथे सात ते आठ डोसे माझे करून झाले आहेत. हा डोसा बघा किती सुंदर झाला आहे, जाळी सुद्धा सुंदर पडली आहे आणि मी तुम्हाला असा फोल्ड करून सुद्धा दाखवते.
किती मऊसूत झाला आहे बघा. अगदी हे डोसे सकाळी जरी बनवले तरी रात्रीपर्यंत असेच असे मऊसूत राहतात. नक्की हे डोसे एकदा तरी बनवून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, स्वादिष्ट, झटपट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.